विविध स्वयंसेवी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यात अग्रवाल विश्राम भवनात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. धुळे शहरातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्न रुग्णालयास तथा शहरातील सर्व शासकीय रुग्णालयात भासणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेत आज रविवारी नऊ जून रोजी धुळ्यातील विविध स्वयंसेवी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. धुळे शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या अग्रवाल विश्राम भवन येथे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह तरुण मंडळींनी रक्तदान करून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. रक्तदान केल्याने अनेक लोकांना जीवदान मिळते. तुमच्या रक्ताचा एक थेंब इतका मौल्यवान असू शकतो याची कल्पनाही केली जाऊ शकत नाही. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शहरातील सर्व गरजू तसेच शरीरात रक्ताची कमतरता तसेच अभाव असलेल्या व्यक्तींना रक्त प्राप्त व्हावे यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अग्रवाल समाजाचे अध्यक्ष योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी अग्रवाल समाजाचे अध्यक्ष योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया, श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार महेश घोगे, अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, गोशाळा आर एस एस शाखेचे पालक दिनेश गिंदोडिया, धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर संगीता अग्रवाल, रोटरी क्लबचे अध्यक्ष दीपक जैन यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, अध्यक्ष, अग्रवाल समाज, धुळे. दरवर्षी आपण अग्रवाल समाजातर्फे आणि मग बाकीच्या संस्थांना मिळून आपण रक्तदान शिबिर घेत असतो. ज्यावेळेस हिरे मेडिकल कॉलेजला रक्ताचा तुटवडा होतो, त्यावेळेस आपण रक्तदान करत असतो. हं? रक्तदानाचं शिबिर घेत असतो. मिनिमम आपण दरवेळी कमीत कमी शंभर ते सव्वाशे बॉटल्स आपण सिव्हिल हॉस्पिटलला देत असतो. महत्त्वाचा उद्देश हाच आहे की खरं डोनेशन होतं सिव्हिल हॉस्पिटल किंवा हिरे मेडिकल कॉलेजला. रक्तदान श्रेष्ठ दान. जे रक्त करतात त्यांनाही याचा खूप फायदा होतो, हं? आणि ज्यांना रक्त मिळतं तो काही प्रश्नच नाही. त्यामुळे रक्तदान करा. रक्तदान श्रेष्ठ दान केलेलं आहे. त्यामुळे महिलांनी पण न घाबरता करावं, कारण आम्ही तामथऱ्याला पण असाच रक्तदान शिबिर घेतलं होतं. एकशे सोळापैकी सत्तर महिलांनी रक्तदान केलेलं होतं. त्यामुळे मनातली भीती काढून सगळ्यांनी रक्तदान करावं. कमीत कमी वयाच्या सतराव्या वर्षापासून, हां, आता काही लोक म्हणतात की अठरा अठरा ते पासष्टपर्यंत करू शकतो आपण. तर सगळ्यांनी पुढे यावं आणि रक्तदान करावं आणि स्वतःचं आयुष्य वाढवावं. आणि तुम्ही रक्तदानाने एकाच एकाला आयुष्य देता, तुमचंही आयुष्य वाढतं. Thank you.